नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 13 तारखेच्या मोडलिंब बाजारात आपण आलेलो आहे. आज शनिवार आहे, शनिवारी मोडलिंबचा बाजार असतो. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व बाजार पाहायला मिळतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि प्रत्येक बाजारचे गायींची चालू मार्केट रेंज, त्यात गाभण गायी असतील, वेलेल्या गायी, पार्ट्या गायी, असं सर्व गायींची मार्केट रेंज आपल्याला पाहायला मिळेल. तर आज आपण सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज जाणून घेणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. परितेवाडी.
परितेवाडी.
हं.
किती वेळ येताची गाई?
ही दुसरी आताची.
दुसऱ्या येताची.
हं.
किती दिवस टाईम आहे हिला?
हिला अजून एक 10-12 दिवस टाईम.
10-12 दिवस. दाताला कसे?
दाताला साय दाती.
साय दाते.
हं.
पहिल्या रोला किती पिळे?
11-12, 11-12.
11-12, 11-12. किती किंमत सांगता हिची?
हं. हिचं 95.
95,000. फायनल किती होईल हिचं?
90.
90.
हं.
बरोबर. कशा कशा बोलीत देताय काय?
सड आणि अंग.
सड आणि अंग. ही किती वेळ येताचे?
हे पहिला रोय.
पहिला रो.
हं.
दाताला कसे?
ही दुसरं आहे.
दुसरा आहे काय? कधी होईल?
हं. काल.
काल होईल काय? खाली काय आहे?
कालवड.
कालवड आहे काय?
हं.
किती दूध चालू आहे आता? म्हणजे हिचं
म्हणजे आता 4-5 लिटर निघलं.
4-5 लिटर निघले काय? काल विले काय?
हं.
बरोबर. किती किंमत सांगता हिची?
हिची किंमत 90.
90,000. बरोबर. हिचं काय होईल फायनल?
देऊ आपण 80ला शेंडी लावून.
80ला शेंडी लावून. बरोबर. किती काय आणली त्या?
आज 3 आणले ते.
3. कसा आहे आजचा मोडलिंब बाजार? बाजार कसा आहे आजचा?
बरं आहे.
बरा आहे. मग घेणाराला चांगला आहे का विकणाराला?
हो. म्हणजे दोन्ही बी चांगलं आहे.
दोन्ही बी. बरोबर. ही किती येताचे?
हे दुसरे आता आहे.
दुसऱ्या येताचे.
हं.
किती दिवस टाईम आहे हिला अजून?
हिला एक 2-3 दिवस टाईम.
2-3 दिवस. दाताला कशी आहे?
हं. दाताला साय जाते.
साय दाती. पहिल्या रोला किती पिढे?
पहिला रोल 8-9 8-9.
8-9 8-9. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
हिचं फक्त 65,000.
65,000 फायनल. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
98 90 90 98 83.
ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. परितेवाडी.
परितेवाडी. किती येताची गाई?
हे दुसरे येताचे.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाईम आहे हिला?
अजून एक 13-14 दिवस टायमिंग आहे.
13-14 दिवस. किती दूध दिले पहिल्या रोला?
हिला 13-13 पेळी.
13-13 पिळले. दाताला कसे?
दाताला अजून कडदात करते.
कडदात. किती किंमत सांगता हिची?
हिचं 1,15,000 सांगतोय.
1,15,000. फायनल किती होईल?
फायनल 90 आल्या द्यायची.
90 आल्यावर द्यायची. किती चालेल ह्या व्याताला?
आता आपण 12-13 12-13 पिळते.
12-13 12-13. किती दिवस टाईम आहे म्हणला?
आणि 15 दिवस घेते.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
9325497477.
नमस्कार बाया. कुठल्या गावचा आहे? कुरडू. किती वेळात आहे? पहिलं रो. दाताला कसा आहे? दुसरा आहे काय? किती दिवस टाईम आहे याला अजून? किती दिवस आहे अजून? 15 दिवस. किती किंमत सांगतो याची? 1.10. फायनल किती होईल? फायनल फायनल किती होईल लाखाला?
तसले 1-5.
ही दिली का 1.5ला?
मालकाला घे पुढे जाहीर करायचं.
दात बघा, ती बघा, सगळं बघा. आता तुम्हाला काय बघायचं?
लाईव्ह व्यवहार 1-5.
मोबाईल आला का? टीव्ही आली, टीव्ही लगेच आली.
बोला. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावात आहे? परभणी. तुम्ही घेतली आहे गाई? किती वेळ त्याचे?
ही तिसरी आहे त्याची.
तिसऱ्या येताचे.
हो.
दाताला कसे आहे?
दाताला कडदात.
किती दूध आहे बोलीत घेतली?
ही 20 लिटरच्या.
20 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
नाही, येलेली आहे, येलेली आहे.
येलेली आहे काय? खाली काय आहे?
खाली खाली पाडी आहे.
खाली पाडी आहे काय?
हा.
बरं बरं, ठीक आहे. कितीला घेतली?
1.20ला.
1.20ला.
नंबर तुमचा
नमस्कार. कुठल्या गावात आहे? कुरडू. किती येताचे? तिसऱ्या येताचे काय? किती दिवस टाइम आहे हिला? येलेले आहे. खाली काय आहे? खोंड. दूध किती आहे हिचं? दूध 20.
दूध 20 लिटर 20.
कितीला झाला हिचा व्यवहार?
1-10.
1,10,000. कुठे विकली?
परभणी.
परभणी.
91 68 33 85.
हां हां हां. बोला.
म्हणून घेऊ जवळ.
हां बोला.
काय चाललंय बाया?
काय?
विकला का जोडा?
होय.
कसा दिला?
1.15, 1,15,000.
1,15,000ला. किती वेताच्या गाय आहेत?
तिसरे.
तिसऱ्या वेताच्या गाय आहेत. आणि दूध किती?
दूध 18 18.
18-18 लिटर चालते. कुठे दिल्यात गाय?
काय, निमगाव.
निमगावला दिल्या का? बर, जोरात आहेत बघा. 1,15,000ला जोडी.
हा.
सांगोला गाय बाजार.
नमस्कार. कुठल्या गावात आहे? आहेरगाव. किती येताची गाई? दुसऱ्या येताला. बरोबर. किती दिवस टाइम आहे? 10-12 दिवस. पहिल्या रोला किती पिळे?
8 9 8 9. दाताला कसे? सायदाती. किती किंमत सांगता याची? 75,000. फायनल काय होईल? 65ला द्यायचे. किती आणले त्या गाई? दोन. हे किती येताचे? किती येताचे? दुसऱ्या येताला आहे. किती दिवस टाइम आहे हिला? येईल काय? खाली काय आहे? कालवड. किती दूध चालू आहे? दोन टायमाच 15-16 लिटर. किती किंमत सांगता याची? 70,000. हिचं काय होईल फायनल? फायनल 60ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. हां, 91 64 30 97 64 30 62 32. ठीक आहे. वांगी किती येतात आहे? पहिला रो. कुठल्या ब्रीडचा आहे? ABSचा आहे काय? बरोबर. दाताला कसा आहे? दुसरा आहे काय? किती दिवस टाइम आहे ह्याला अजून? 15 दिवस. किती किंमत सांगता याची? 1.25 लाख. मित्रांनो, ABSची कालवड आहे. 1.25 लाख रुपये किंमत सांगते. मोबाईल नंबर सांगा की.
84 32 71 84 84.
84 32 71 84 84.
ब्रीडचं कालवड आहे बघा. एक तर ब्रीडची कालवड बाजारात येत नाहीत. आलेलं आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की कॉल करून लवकरात लवकर. शेतकऱ्याचं कालवड आहे, किंमत कमी जास्त केली जाईल.
नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे? कुठला? नजीक. किती वेळ त्याची गाई? पहिला रो. दाताला कसे? काय जाते? किती दिवस टाइम आहे हिला अजून? 4-5 दिवस. बरं बरं. किती किंमत सांगतोय? 90,000. फायनल किती द्यायचे? 80,000ला फायनल द्यायचे. बरोबर. मित्रांनो, पहिलं रो कालवड आहे. दाताला साय दात आहे काय? बरोबर. मोबाईल नंबर सांगे. 76 66 91 97 98. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे? यावली. किती वेळाची काही? चौथ्या येताची आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
9 महिने, बरोबर 9 महिने झाले.
बरोबर 9 महिने झाले तर काय? वरचं 9 दिवस राहिले तर. तिसऱ्या वेताला किती चालली? 8-9 8-9 लिटर चालली तिसऱ्या वेताला. किती किंमत सांगता याची?
65,000.
65,000. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
8806.
8806 09 7152. कसा आहे आजचा मोडनिंब बाजार?
आता मी आता उतरलोय बाजारातून उतरलोय.
आता आलाय काय? बरोबर. नमस्कार, कुठल्या गावात आहे? कुठलं? आलेगाव. किती वेळ त्याची गाई?
किती वेळ येताची गाय? किती वेळ येताची गाय? पाचव्या येताची आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पार्टी आहे काय? बरं बरं. किती दूध चालू आहे हिचं? 5-5 लिटर. गाभण वगैरे काय आहे का? नाही ना? 5-5 लिटर दूध चालू आहे. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय?
किंमत सांगतो 35,000.
35,000. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
95
95 61
95 15 19.
95 15 19. ठीक आहे मित्रांनो, पार्टी गाय 5-5 लिटर दूध चालू आहे. 35,000 रुपये किंमत सांगते ते. जर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. टाकळे.
टाकळी. किती वेळ येताची गाय?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची गाय. किती दिवस टाईम आहे हिला?
येलेले.
येलेले आहे काय? किती दिवस झाले येऊन?
2.5 महिने.
2.5 महिने. किती दूध चालू आहे हिचं आता?
10 लिटर.
10 लिटर दोन टायमाचं आहे. बरं बरं. किती किंमत सांगतो?
40,000.
40,000. फायनल काय होईल?
35.
35ला फायनल होईल. किती आणले त्या?
दोन आहे.
कुठले आहे दुसरी? ही किती येताचे?
ही तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताचे. हिला किती दिवस टाईम आहे?
येलेले.
येलेले आहे. खाली काय आहे?
हिला बी 2.5 महिने झाले ते.
हिला बी 2.5 महिने. ही पार्टी आहे, दुधावर आहे का? किती दूध चालू आहे?
तिला 10 लिटर.
10 लिटर दोन टायमाचं आहे. बरं बरं. हिची काय किंमत सांगतो?
ती 30,000.
30,000. मोबाईल नंबर सांगेल.
फोन लय करते.
<laughs>